कल्याणमधील मराठी माणसांना मारहाण करणारा माजोरडा अखिलेश शुक्लाला बेड्या. राज्यभरात संतापाची लाट उसळल्यानं आरोपीचं सरकारी सेवेतूनही निलंबन. महाराष्ट्रद्वेषी परप्रांतीयांना वेळीच ठेचलं पाहिजे. कल्याणच्या घटनेवरनं राज ठाकरे संतप्त, तर माजोरडांचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचा इशारा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची SIT आणि न्यायालयीन चौकशी होणार, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. तर वाल्मिक कराड विरोधात पुरावे सापडल्यास कठोर कारवाईचंही आश्वासन. संतोष देशमुख प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड नागपुरातच, अद्याप अटक का नाही? अंबादास दानवे यांचा विधान परिषदेत सवाल. तर दानवेंनी पोलिसांना वाल्मिकचा पत्ता द्यावा, धनंजय मुंडेंचा पलटवार. परभणी घटनेतील सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू श्वसनाच्या आजारामुळे, मुख्यमंत्री devendra fadanviसांची माहिती. पोलीस कोठडीत मारहाण झाली नसल्याचं स्पष्टीकरण. नागपुरात पेट्रोल पंप संचालक महिलेवरती गुंडांची दादागिरी. पेट्रोल पंपावर फिरणाऱ्या दोघांना जाब विचारल्यानं घडला प्रकार, महिलेला मागायला लावली माफी. रायगडच्या ताम्हिणी घाटात वऱ्हाडाच्या बसला अपघात. दुर्घटनेमध्ये 5 जणांचा मृत्यू तर 20हून अधिक जण जखमी. अपघातामध्ये नवरा मुलाच्या आईचाही मृत्यू.